नमस्कार. माळेगावच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीची मतमोजणीची अपडेट तुम्हाला देतोय. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीतील मतमोजणी सध्या बारामतीच्या प्रशासकीय भवनातील अभियांत्रिकी भवनाच्या तळमजल्यावर सुरू आहे. यामध्ये आतापर्यंत 12 जागांवरची मतमोजणीची पहिली फेरी झालेली आहे. पहिली फेरी आणि दुसरी फेरी असे मिळून मतमोजणी केली जाणार आहे. यामध्ये पहिल्या फेरीमध्ये 12 जागांची मतमोजणी झाली, त्यापैकी 11 जागांवर नीलकंठेश्वर पॅनलनं आघाडी घेतलेली आहे. सर्वसाधारण गटातील पंधरे गटात देखील नीलकंठेश्वर पॅनलने एकतर्फी आघाडी घेतलेली, तीनही उमेदवार आघाडीवर आहेत आणि साहजिकच आता यानंतर सांगवीच्या गटाची मतमोजणी होणार आहे. परंतु ज्याच्याकडे लक्ष होतं त्या माळेगाव गटामध्ये सहकार बचाव पॅनलचे प्रमुख आणि अध्यक्षपदाचे सुरुवातीचे उमेदवार रंजन कुमार तावरे हे देखील पिछाडीवर पडलेले आहेत. आणि एकूणच या सगळ्या प्रक्रियेमध्ये सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीची प्रक्रिया सुरू झाली. पहिला निकाल नीलकंठेश्वर पॅनलच्या बाजूने लागला, तो म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार हे ब वर्ग प्रवर्गातून विजयी झाले. त्यानंतर इतर प्रवर्गातील उमेदवारांच्या ज्या मतदानाच्या मतमोजणीच्या प्रक्रिया झाल्या, त्यामध्ये इतर मागास प्रवर्गातून नितीन कुमार शेंडे हे 500 550 मताने आघाडीवर राहिले. त्यानंतर अनुसूचित जाती जमातीचे रतनकुमार भोसले हे नीलकंठेश्वर पॅनलचेच उमेदवार आघाडीवर राहिलेले आहेत. त्यानंतर भटक्या विमुक्त जाती जमातीमधून विलास विष्णुकांत विलास देवकते हे देखील आघाडीवर राहिले आहेत. महिला प्रवर्गामध्ये मात्र नीलकंठेश्वर पॅनलच्या संगीता कोकरे यांनी अपेक्षेप्रमाणे आघाडी तर घेतली, परंतु त्यांच्या निकटच्या सहकारी ज्योती मुलमुले या मात्र पिछाडीवर राहिल्या आणि सहकार बचाव पॅनलच्या उमेदवार राजेश्री कोकरे या मात्र आघाडीवर राहिल्या आहेत. हा एक अपवाद वगळता इतर सर्व उमेदवार हे नीलकंठेश्वर पॅनलच्या आघाडीवर आहेत. आता हे इतर प्रवर्गातल्या उमेदवारांची मतमोजणीची पहिली प्रक्रिया झाल्यानंतर सर्वसाधारण गटाची मोजणी सुरू झालेली आहे आणि यामध्ये पहिलाच धक्का सहकार बचाव पॅनलला देखील बसलेला आहे, कारण माळेगावचे माजी अध्यक्ष रंजन कुमार तावरे हे माळेगावच्या गटातून, म्हणजे त्यांच्या बालेकिल्ल्यातूनच पिछाडीवर पडलेले आहेत, पिछाडीवर राहिलेले आहेत. आणि या ठिकाणी बाळासाहेब तावरे जे कारखान्याचे माजी अध्यक्ष होते ते आघाडीवर आहेत. त्याचबरोबर शिवराज जाधवराव उर्फ रणजित जाधवराव हे देखील आघाडीवर आहेत आणि राजेंद्र बुरुंगले हे देखील आघाडीवर आहेत. त्यानंतर दुसऱ्या गटाची म्हणजे पणदरे या गटाची मतमोजणीची प्रक्रिया सुरू झाली. पणदरे गटाकडे सगळ्यांचं लक्ष होतं. या ठिकाणी योगेश धनसिंग जगताप असतील, तानाजीराव कोकरे असतील आणि स्वप्नील शिवाजीराव जगताप असतील, हे तीनही उमेदवार नीलकंठेश्वर पॅनलच्या आघाडीवर राहिलेले आहेत. आता उत्सुकता आहे ती सांगवी गटाची. यामध्ये सहकार बचाव पॅनलचे चेअरमन पदाचे उमेदवार जे आहेत चंद्रराव तावरे, तर त्यांची उमेदवारी या ठिकाणी असल्यामुळं या ठिकाणी काय घडतं याची सगळ्यांना उत्सुकता आहे. एकंदरीत माळेगाव आणि पणदरे एकूणच सुरुवातीलाच सहकार बचाव पॅनलचे नेते सांगत होते की जरी इतर गटामध्ये नीलकंठेश्वर पॅनलने आघाडी घेतली असली तरी सर्वसाधारण गटामध्ये मात्र सगळे उमेदवार आमचे विजयी होतील. आणि माळेगाव कारखान्याचा क्रॉसिंग वोटचा पूर्वानुभव किंवा पूर्व इतिहास लक्षात घेता अशा प्रकारची घटना घडू शकते असं पूर्वानुमान राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनाही भेडसावत असावं. परंतु ज्यावेळेस मतमोजणी सुरुवात झाली त्यावेळेस मात्र ही आघाडी काही नीलकंठेश्वर पॅनलनं सोडलेली नाही आणि नीलकंठेश्वर पॅनलचे सर्वच्या सर्व उमेदवार आघाडीवर असताना दिसतात आहेत. आणखी एक मुद्दा आहे, सांगवी, शिरवली, सांगवी, पंधरे आणि माळेगाव हे तीन गट आहेत. हे तीन गटांमध्ये चंद्रराव तावरे आणि रंजन कुमार तावरे यांचं प्राबल्य मानलं जातं. हा तीनही गटांचा भाग हा बालेकिल्ला मानला जातो. याच ठिकाणी सहकार बचाव पॅनलचे उमेदवार पिछाडीवर असल्यामुळं नीलकंठेश्वर पॅनल खरोखरच पुढच्या तीन गटामध्ये बाजी मारतो का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कारण नीलकंठेश्वर पॅनलला निरावागज, खांडशिरवली आणि बारामती हे तीन गट आपलेसे वाटतात किंवा त्या ठिकाणी त्यांचं प्राबल्य आहे असं मानलं जातं. याचा सगळा साकल्याने विचार करता पहिल्या फेरीमध्ये नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार आघाडीवर आहेत. ही आघाडी कायम राखण्याची शक्यता नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार आणि त्यांचे प्रमुख नेते व्यक्त करत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आतापर्यंत झालेल्या 12 जागांमध्ये 11 जागावर नीलकंठेश्वर पॅनल आघाडीवर आहे, तर केवळ एका जागावरती सहकार बचाव पॅनल आघाडीवर आहे. आणि यानंतर जी पुढील मतमोजणी होईल ती सांगवी गटाची होईल, त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष राहणार आहे.